मित्रांनो, हे दादा लाल कंधार बैल जोडी तुम्हाला सोडून दाखवाल ती बघून घेऊया. ही जोडी कसली आहे, यांची किंमत वगैरे आपण जाणून घेऊया. बघूया. बघा, एक नंबर क्वालिटीची जोडी आहे. फिरवून दाखवाल तुम्हाला. आपण यांची किंमत वगैरे जाणून घेऊया.
हे गाडीला तुला गाडीला जाऊ द्या, जाऊ द्या, तुम्ही जाऊ द्या. तुम्ही पुढे गाडीला घेऊन जायचं ना. होय. हा हा हा.
तर बघा मित्रांनो, मालकानं तुम्हाला सोडून फिरवून दाखवाल ती. पायाला बघून घ्या कसली आहे ती बैल, एक नंबर आहे ती. नाकात बिकात टोप आहे ती, बघून घ्या. आपण यांची आता किंमत वगैरे जाणून घ्या, नंबर पण घेऊया मित्रांनो. काय सांगायला दादा यांची किंमत?
1.41.
1.41. तर मालकाने यांची किंमत 1.41 सांगितलेली आहे मित्रांनो, बघून घ्या. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हां हां, कमी जास्त.
कामाला चालू आहेत कोणत्या बी?
कामाला चालू आहेत. कशाला रुपयाचे कोणते गरीब कोण बी धराव.
मारत नाही ती, गरीब आहे ती. दाताला दोन्ही पण दाताला चार चार आहेत का?
दाताला चार चार.
आपलं गाव?
गुंजेटी.
हा,
गुंजेटी,
तालुका?
उमरगा,
तालुका उमरगा, जिल्हा?
उस्मानाबाद.
जिल्हा उस्मानाबाद. जिल्हा उस्मानाबाद. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
89 99
89 99
47 46 15.
89 99 47
हां, 46 15 15.
47 46 15. हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या. दाताला किती? 2 4 4.
चार चार.
कामाला चालू आहेत कोणत्याही पण कामाला.
कामाला पण सर्व कामाला चालू आहेत.
ठीक आहे, घ्या धावणी.
घ्या. त्याचा दिलो.